मित्रांनो, चिंबोर आले, दाखव ना. हे. हे. मित्रांनो, चिंबोर आले. ते आले, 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 आले. मित्रांनो, परत एकदा आपल्या भावेशने चिंबोर हे ते. मित्रांनो, जरा आपल्याला उशीर झाला गाडा पालवाला आणि चिंबोर साईज बघा, एकदम खतरनाक साईज आली, म्हणजे एकदम पक्का मोठा ढांग आलाय. फोटो फोटो काढा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येते. परत एकदा मित्रांनो आलो ते म्हणजे आमच्याच खाडीच्या मित्रांनो वरच्या भागाला मित्रांनो आलो ते. ह्या साईडला पहिल्यांदाच आपण मित्रांनो, कधी येत नाही गाड्यांना, तर पहिल्यांदाच आलो होते म्हणजे गाड्यांना मित्रांनो. तरी आता बघू आज आपल्याला इथे चिंबूर किती भेटतात ती. तर मित्रांनो, व्हिडिओ नवीन असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. तर चला, आताच मित्रांनो जरा जोर भरती भरलाय थोडा जोर आणि आता गाडी टाकून घेऊ आणि गाडी टाकल्यानंतर मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला भेटू. हा बघा, मागे साईडला जोर आलाय, आपल्याला थोडा उशीर झाला. तर चला, व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चॅनलला जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण आलो इथे म्हणजे गाड्यांना आपल्या लोकेशनवर आपण पोहोचलो आणि आपले गाडी आहेत मित्रांनो. आता घेऊ आपण घास बांधून आणि घास बांधल्यानंतर टाकू ते म्हणजे गाडी. मित्रांनो, पहिल्या पालणीचा पहिला गाडा भावेश पालवते. तुला पहिल्या गाड्यात काहीच ना आलंय, दिस टाकून त्यांनी तांबडे पालू ये. मित्रांनो, समोर तुम्हाला दिसत असेल एकदम लहान साईजचा आहे ते चिंबोर, तवाश पालवता लहान साईजचं व गाड्यामध्ये घास खात आहे. आता आपला भावेश आहे तो पालवण. हा बघा, हलकच कर ते दे कायला नाही आणि दाखव. आणि मित्रांनो, चिंबोर आहे ते लहान साईजचं, तुम्हाला बोललो अगोदरच दिसत होतं आपल्याला. चिंबोर आहे ते बघा, एकदम लहान साईजचं, घेस टाकून.
मित्रांनो, आता चाललाय भावेश पालवाला गाडा, बघू आपल्याला काय येते ते. आणि मित्रांनो, परत एकदा आपल्या एकदम खोरामध्ये गेलाय गाड्याच्या ते. मग हे बघा, परत एकदा भावेशने आपल्या मस्त चिंबोर साईजचं काढलंय. एकदम मोठं नाही पण हाय बऱ्यापैकी. धर हाता. माझे चावत नाही ते, माझाही लक्ष आहे बोना. हा ओके. मित्रांनो, चिंबोर बघा, साईज एकदम लहान आहे, एकदम मोठी पण नाही, पण चिंबोर आलंय आपल्याला. जबरदस्त साईज आले ती चिंबोर. हा बघा. चिंबोर बघा साईज एकदम मोठी नाही पण बऱ्यापैकी आहे, मीडियम साईज आहे. मित्रांनो, आज आपण गाडी टाकली होती आणि पहिल्याच पळला चिंबोरी आली ती आपल्याला 4 ते 5 चिंबोरी आली, तिथं आज आपण बांधून घेऊ. अशी 4 ते 5 चिंबोरी आली, ती देखील आपण बांधून घेऊ. मग अशी एक दावली ती कुर्ली आणि या साईडला येतो बारकाडा आणि एक आहे तो मोठ्या साईजचा आहे. हा बघा कशात ठेवलंय ते. साईज बघा, आपलं त्यांचा फोटो का. मित्रांनो, जबरदस्त साईजचं चिंबोर आलंय, आलं. आणि त्याला घेऊ बांधून, मोठ्या साईजचं चिंबोर. असे तर मित्रांनो, आपली चिंबोरी आहेत ना, 5 चिंबोरी बांधून झाली. थोड्या टायमानंतर जाऊ ते म्हणजे गाडी पालवा.
काढ तांबडे एक फोटो. हं? आपल्या पिशवीमध्ये घेऊ ठेवून यांच्या. हे बघा मित्रांनो, आपल्या पहिल्या पाहुण्याला आली ते म्हणजे 5 चिंबोरी आली ते बघा. तर चला पुढं जाऊ, नक्कीच बघू आपल्याला काय येतात ते. ते आलं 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 आलं. मित्रांनो, परत एकदा आपल्या भावेशने चिंबोरं हे ते पडलं ते फक्त चिंबोर बघा. हे बघ, सोड सोड, धरतं सोड आता. काढ काढ. चांगल्या साईजचं काढलं भावेशने. साईज बघा जबरदस्त. मित्रांनो, चिंबोर आले, दाखवल हे. हे. मित्रांनो, चिंबोर आले बघा. मित्रांनो, आपल्याला बाजूच्याच गाड्यामध्ये आलं ते आता बांधून घेऊ. मित्रांनो, बांधून झाले आपले चिंबोरा. आणखीन गाडी पालू. व्हिडिओ कंट्रोल नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. बऱ्याचशा व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन आणत राहील. चला मित्रांनो, जरा आपल्याला उशीर झाला गाडा पालवाला. आणि चिंबोर साईज बघा, एकदम खतरनाक साईज आली, म्हणजे एकदम पक्का मोठा ढाण आलाय. फोटो करा. पक्का मोठा आपल्याला ढांडा आलाय. साईज बघा.
फोटो काढा तुम्हाला. साईज बघा खतरनाक दर्या साईज बघा.
काढू.
काढ. जबरदस्त साईजचा गाठलाय तो, म्हणजे पक्का मोठा ठांडा. चला गाडा टाक. साईज बघा, जबरदस्त साईज चालले ते चिंबोर आपल्याला बांधून घेऊ. आहे ना ते? हे उठत साईज बघा जबरदस्त. उभारून काढ जरासा. हा. घरी आहे ना त्यांचं गाव.
तू नाव पण दिसस नसं दिसून दिस. करू पण.
नको तो मग रे. मित्रांनो, साईज बघा. आता आत्ता झाला आपल्या मागच्या गाड्यात, आता बांधून घेतला. चला व्हिडिओ कंटिन्यू. बारीक आहे. बारीक आहे टाक. मित्रांनो, बारीक चिंबोऱ्या पण टाकत जाऊ, आपल्याला नको ती. मित्रांनो, हा आहे आपला शेवटच्या पाण्याचा शेवटच्या गाड्या मित्रांनो आला होता, भावेशने आपल्या काढला होता आणि तो आता बांधून घेऊन. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. तर मित्रांनो, चिंबोर बांधून घेऊ आणि.
हे दाखव. आहे. चालू ठेव. आहे की दाखव. हा, तोंडात घे. मित्रांनो, आपल्याला चिंबोरी भेटली ती बघा. कमीत कमी 25 एक आहेत चिंबोरी, ती आपल्याला आज भेटलीत.